नमस्कार, मी रेखा बेगडे, Satark Maharashtra या वेब पोर्टल आणि वृत्तवाहिनीची संपादिका आपल्या सर्वांचे मनापासून सहर्ष स्वागत करत आहे.
राष्ट्रीय मतदार दिवस निमित्त पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त म्हणून एका दिवसासाठी कुमारी दुर्गा भोर अध्यक्ष दुर्गा ब्रिगेड संघटना महाराष्ट्र राज्य यांची निवड करण्यात आली. याप्रसंगी महानगरपालिका आयुक्त शेखर सिंह, उपायुक्त जांभळे पाटील तसेच अधिकारी वर्ग उपस्थित होता. यावेळी विविध विषयावर चर्चा करण्यात आली. स्वच्छ भारत अभियान त्याचबरोबर दळणवळण कचरा विलगीकरण अशा अनेक विषयावर यामध्ये चर्चा करण्यात आली. स्वच्छ भारत अभियानमध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिका प्रथम येण्यासाठी सर्व नागरिकांनी सहकार्य करावे असे आवाहन यावेळी पालिका आयुक्त शेखर सिंह यांनी केले. याप्रसंगी दुर्गा भोर यांनी अतिरिक्त आयुक्त पदाचा मान मिळाल्याबद्दल आनंद व्यक्त केला. तसेच यामुळे प्रशासकीय कामकाजाची माहिती उत्तम प्रकारे मिळाली आणि हा एक आयुष्यामधील खूप मोठा आनंदाचा प्रसंग आहे आणि त्याचं नक्कीच पुढील काळामध्ये मी चांगल्या प्रकारे काम करून समाजाच्या सेवेसाठी वापर करून घेईन. तसेच तरुण मतदान वाढले पाहिजे आणि तरुणांमध्ये मतदान प्रक्रियेबाबत संपूर्ण माहिती मिळून समाजामध्ये मतदानाविषयी जागरूकता निर्माण झाली पाहिजे या हेतूने सुद्धा काम करेल. तसेच शहरातील प्रश्नांबाबत महिला सुरक्षा तसेच शहरातील प्रदूषण मुक्तीसाठी इलेक्ट्रिकल वाहन संदर्भात MIDC परिसरातील मूलभूत सुविधांबाबत तसेच वाहतुकीबाबत आणि महिला स्वच्छतागृहांबाबत चर्चा करण्यात आली. शहरांमध्ये कौशल्य विकास केंद्र मोठ्या प्रमाणात निर्माण करून रोजगार आणि उद्योग कशा प्रकारे निर्माण करण्यात येतील या अशा सर्व बाजू दुर्गा भोर यांनी मांडल्या. या प्रसंगी माननीय आयुक्त शेखर सिंह यांनी सहकार्याची भूमिका घेऊन पुढील काळामध्ये सर्व मांडलेल्या सूचनांचा नक्कीच विचार करून त्याला प्राधान्य देण्यात येणार असल्याचे सांगितले.
कृपया आपण माझ्या पोर्टल व वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबून चालू घडामोडी पाहायला विसरू नका.